नमस्कार. अर्जुनला प्रियाचा खूपच राग आलेला असतो. काय करावं तेच त्याला समजत नसतं. त्याच वेळेला तो चैतन्याला म्हणतो, चैतन्य, काही करून या प्रियाचा माज आपल्याला उतरवायचा आहे. या प्रियाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा आहे. त्यासाठी तिच्याच भाषेत मला तिला उत्तर द्यावं लागेल, पण त्यासाठी मला तुझी मदत पाहिजे. तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, अर्जुन तू फक्त सांग, मी तुला जी पाहिजे ती मदत करेन, तू फक्त ऑर्डर सोड. तेव्हा लगेच चैतन्य असं बोलल्यावर अर्जुन बोलतो, मला तरी असं वाटतं की ती त्या साक्षी आणि महिपतशी हात मिळवणी करून आहे आणि म्हणूनच आपण तिच्या पर्सला एक छोटासा कॅमेरा लावूया, जेणेकरून ती जेव्हा जेव्हा कुठेही जाईल तेव्हा तेव्हा तिचं बोलणं त्याच्यामध्ये सगळं रेकॉर्ड होईल. तेव्हा चैतन्य बोलतो, अर्जुन ही गोष्ट तुझ्या आधीच का लक्षात आली नाही? तेव्हा अर्जुन बोलतो, ते म्हणतात ना, जवळ असतात गोष्टी पण आपण त्याचा विचार करत नाही, आणि तसंच काहीतरी माझ्या बाबतीत झालं, म्हणूनच कदाचित मी त्या गोष्टीचा विचार केला नसेल, पण आता मात्र मी त्या गोष्टीचा विचार केलाय, म्हणूनच मी तुला स्पष्टपणे विचारतोय, तू करशील का हे काम? म्हणजे मी तिच्या जवळ गेलो तर सगळ्यांना उगाच असं वाटेल की मी मुद्दामून तिचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतोय किंवा ती सुद्धा तशीच बोंबाबोंब उठवेल, त्यापेक्षा तिच्यापासून चार हात लांब राहिलेलं बरं. तेव्हा चैतन्य बोलतो, अरे मग हा तुझा मित्र कोश कसल्या कामाचा? अरे अरे तुझा हा मित्र करेल ना तुझ्यासाठी काहीही, तू नको काळजी करूस, मी सगळं काही व्यवस्थित करेल. तेव्हा लगेच चैतन्य असं बोलल्यावर अर्जुन बोलतो, मग वेळ कशाला, उद्याच्या उद्या हे काम झालं पाहिजे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, प्रिया सुभेदारांच्या घरात आलेली असते आणि ती सगळ्यांची काळजी घेण्याची नाटकं सुरू करते. सगळ्यांची ती काळजी घेत असताना ती सगळ्यांना असं दाखवत असते की बस तिच्यासाठी सगळेजण महत्वाचे आहेत, तिच्यासाठी बाकी काही महत्वाचं नाही, तिच्यासाठी जर का कोणी महत्वाचं असेल तर ती फक्त आणि फक्त सुभेदार कुटुंब. आणि तेवढ्यातच याच संधीचा फायदा घेऊन चैतन्यने अलगद एकदम छोटासा असा कॅमेरा प्रियाच्या पर्सला लावलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जेव्हा प्रियाला एक फोन येतो तेव्हा लगेच प्रिया कल्पनाला बोलते, मामी माझं जरा महत्वाचं काम आहे, मी जरा ते काम करून येऊ का? तेव्हा लगेच कल्पना बोलते, हो बाळा तू ये काम करून, अगं तू तुझ्या एवढ्या वेळेतून आम्हाला एवढा वेळ देतेस तेच आमच्यासाठी खूप आहे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, मामी अशी काहीही गोष्ट नाही, तुम्ही उगाचच या गोष्टीचा अजिबात विचार करू नका, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, मी तुमच्यासाठी कधीही अवेलेबल असेल.
आणि प्रिया तिथून निघून गेलेली असते. इकडे प्रिया महिपतच्या घरी आलेली असते आणि ती महिपतला म्हणते, अशी काही चाल खेळले ना की बस, त्या अर्जुन सुभेदारचा पत्ताच कट केलाय. खरं सांगायचं तर त्या सायलीला त्याच्या आयुष्यातून बाहेर फेकलंच, पण त्याच्या घराच्या कुटुंबाच्या सगळ्यांच्या मनातून त्या सायलीचं नामोनिशान काढून टाकलंय. सगळेजण सायलीचा तिरस्कार एके तिरस्कार करतात, त्यामुळे सायली कधीच परत सुभेदारांच्या घरात येणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. आता बस झालं, आता मला या गोष्टीचा खूपच कंटाळा आलाय. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला या गोष्टीमुळेच सगळ्यांना माझा त्रास झाला, पण आता मात्र सगळेजण माझ्या बाजूने आहेत, कारण त्या सायलीने तिची योग्य ती जागा सगळ्यांना दाखवून दिली. ती सायली कशी आहे कशी नाही, खरं सांगू का महिपत अण्णा, तर सायली खूपच चांगली आहे, मला माहिती आहे ना, सायली एक नंबर आहे. पण सायली आणि अर्जुनचं एकमेकांवरती असलेलं प्रेम त्यांनी व्यक्त करायला जरा वेळ लावला आणि तिथेच काम फसलं आणि तिथे सर्व घोटाळा झाला. खरं सांगायचं तर विषय समाप्तच झालाय. आता मात्र खूप झालं. त्या सायलीचा एकदाचा पत्ताच कट केला. आता ती सायली कधीच आपल्या आयुष्यात परत येऊ शकत नाही असं काहीतरी मी करून ठेवलंय. तेव्हा लगेच महिपत बोलतो, खरं सांगू का, तुझ्यावरती माझा विश्वास अजून सुद्धा नाही हा. तू जे बोलतेस ते तू करशीलच अशातली गोष्टच नाही. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, मला काही फरक पडत नाही तुझा विश्वास असला काय नसला काय, पण मला एवढं माहिती आहे मी जे केलंय ते योग्य केलंय. आता तो अर्जुन सुभेदार मधू मधुभाऊंच्या केस पासून लांब राहील. काही झालं तरी तो त्या केसच्या जवळ सुद्धा फिरकणार नाही, कारण मधुभाऊंनी सुद्धा त्याला शपथ घातले. मधुभाऊंनी स्वतःहून ती केस आपल्या आपल्या वकिलाच्या ताब्यात दिले आणि आपला वकील आपल्याला जे पाहिजे तेच करतोय. त्या मधुभाऊंना चांगला नाचवतोय, पण अर्जुन सुभेदारला हे कळतंय, पण कळून सुद्धा त्याला काही करता येत नाही, म्हणून त्याच्या अंगाची खूपच आग आग झाले, पण तो काहीच करू शकत नाही. सगळ्या बाजूने तो चांगलाच गप्प बसलाय. पण लवकरात लवकर मला त्याची लायकी त्याला दाखवायची आहे. काही झालं तरी अर्जुन सुभेदार माझ्या जवळ आला पाहिजे, त्यांनी माझ्याशी लग्न केलं पाहिजे. मला झिडकारलं होतं काय त्यांनी, मला या या प्रियाला झिडकारलं होतं. ही प्रिया काय काय करू शकते आणि काय काय नाही हे त्याला अजून माहितीच नाही.
पण खरं सांगू का महिपत, हे सर्व तुमच्यामुळे शक्य झाले. तुम्ही माझ्या सोबत होता, तुम्ही माझ्या सोबत आहात, म्हणूनच त्या अर्जुन आणि त्या सायलीच्या नांग्या मी ठेचू शकले. तेव्हा लगेच साक्षी म्हणते, उगाचच हरभऱ्याच्या झाडावर चढू नकोस, कधी धपकन खाली पडशील ना कळणार सुद्धा नाही. अजून सुद्धा वेळ गेली नाही, स्वतःला सावर आणि जरा जरा शांततेने प्रकरण हाताळ, नाहीतर कधी गोष्टी काही हातातून निघून जातील तुला कळणार सुद्धा नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, हे शक्यच नाही, काही झालं तरी आता हातातून कोणत्याच गोष्टी सटकणार नाहीत आणि मी त्याची जबाबदारी पूर्णपणे घेतले. काही झालं तरी मी हातातून कोणत्याच गोष्टी सटकू देणार नाही. आता त्या अर्जुनला नाही ना माझ्याशी लग्न करायला लावलं तर नावाची मी प्रिया नाही. हे ऐकून साक्षी म्हणते, तसं जर का झालं तर खूपच बरं आहे आणि जर का नाही झालं तर मात्र मेल्याहून मेल्यासारखं आहे. हे ऐकून लगेच प्रिया म्हणते, असंच होणार. इकडे अर्जुनने सगळ्यांना बोलावून घेतलेलं असतं, सगळेजण घरी आलेले असतात. त्याच वेळेला तिथे प्रियाची एंट्री होते. प्रिया जेव्हा सगळ्यांना घरी बघते तेव्हा मात्र तिला धक्का बसतो. तिला काय बोलावं तेच तिला सुचत नसतं, पण ती चांगलीच हादरलेली असते. पण तेवढ्यात मात्र चैतन्य प्रियाची पर्स घेतो आणि प्रियाच्या पर्सला लावलेला कॅमेरा काढतो आणि तो लगेच आपल्या लॅपटॉपला कनेक्ट करतो. तेव्हा मात्र ते सगळं दृश्य बघून सगळ्यांना धक्काच बसतो. त्याच वेळेला प्रिया खूपच घाबरते. त्याच वेळेला रविराज सर प्रियाला विचारतात, तन्वी हे सर्व काय आहे? त्यावेळेला लगेच कल्पना सुद्धा प्रियाला विचारते, सर्व काय आहे? पण प्रियाच्या तोंडून मात्र एकही शब्द येत नसतो. त्याच वेळेला लगेच प्रिया म्हणते, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काही केलेलं नाही. तेव्हा लगेच अर्जुन प्रियाचं थोबाड पडतो आणि म्हणतो, तू काही केलेलं नाहीस तर तू महिपतला जाऊन का भेटलीस? तुला महिपतला जाऊन भेटायची गरजच काय होती? अगं सर्व सत्य सर्वांच्या समोर आलंय, तरी सुद्धा जर का तुला सत्य लपवायचं असेल ना तर तुझी तुझी लायकी, पण तू सत्य मात्र लपवू शकत नाहीस, कारण इथे काही लोक वेडी नाहीयेत तुझ्यापासून सत्य लपवायला. अगं सगळं डोळ्यासमोर दिसतंय, तू काय काय केलंयस, काय काय दिवे लावलेस, तू महिपतला जाऊन भेटलीस, महिपतशी काय बोललीस, ते सगळं याच्यामध्ये क्लिअर रेकॉर्ड आहे, तरी सुद्धा तुला आम्हाला फसवायचं आहे का? तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, अगं तुझ्यावरती मी विश्वास ठेवला, मला खरंच खूप अभिमान वाटला होता की माझी मुलगी जे काही बोलत होती ते योग्य बोलत होती, पण माझ्याच मुलीने माझा विश्वासघात केला.
आता मात्र मला समजून चुकलंय की काही झालं तरी काही गोष्टी मला कोणाशी बोलायच्या नाहीत आणि तुझ्याबद्दल तर नाहीच नाही, कारण तुझ्यावरती मी कधीच विश्वास ठेवू शकत नाही. तू माझा पूर्णपणे विश्वासघात केलास. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, प्लीज बाबा असं नका बोलू. बाबा मी काय जे काही केलं, जे काही करते ते तुमच्यासाठी करते. बाबा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तुमच्या अशा बोलण्यामुळे मला त्रास होतोय बाबा. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, गप्प बस, कसला त्रास होतोय तुला? अगं तुला त्रास झाला तरी सुद्धा चालेल, पण तुझ्यासारख्या मूर्ख मुलीशी मला बोलायचं नाही. तुझ्यासारख्या मूर्ख मुलीशी बोलून मला कोणतीही गोष्ट हातातून निसटून द्यायची नाही. अगं त्या सायलीला मी दोषी ठरवलं, त्या सायलीवरती मी आरोप केले, पण ते चुकीचे होते, मला कळून चुकलंय. आता मात्र मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. सगळं समाप्त झालंय, सगळं काही संपलंय, पण आता मात्र शेवटचं एकच गोष्ट, ती म्हणजे काही झालं तरी मी तुमच्याशी कधीच बोलणार नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, चल चल चालती पण आता. अगं स्वतःच्या पापाचा उलगडा झालाय, म्हणजे मधुभाऊंच्या केसमध्ये तू सुद्धा इन्व्हॉल्व आहेस आणि तुला सुद्धा माहिती आहे त्या साक्षीनेच त्या त्या विलासचा खून केलाय, पण तू मात्र त्या साक्षीला वाचवण्यासाठी स्वतः सत्य लपवून ठेवतेस. हे चुकीचं करतेस तू प्रिया. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, किती सत्य लपवण्याचा प्रयत्न केलास ना तरी सुद्धा एक ना एक दिवस सत्य हे बाहेर पडतंच आणि ते कधी नाही कधीतरी पडणार आणि तुझं चांगलंच सगळ्यांसमोर हसं होणार आहे. लिहून घे माझ्याकडून. तेव्हा मात्र तन्वी खूपच घाबरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, लवकरात लवकर आता रविराज सरांनी सुद्धा तन्वीला घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.